दीदीला, दादाले, दादाले, दादाले. भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वंदे मातरम. कुणी फेकलं? वंदे द्या हातात. मातरम. भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवस झाला व्हिडिओ टाकत नाही, त्याचं कारण की व्हिडिओ बनवते पण एडिटिंग करायला वेळ मिळत नाही. आज होता स्वातंत्र्य दिन आणि कृष्ण जन्माष्टमी, त्यामुळे खूपच धांदल उठलेली, कारण दोन्ही कार्यक्रम करायचे होते आणि मुलांना घेऊन पण स्वातंत्र्य दिन साजरा करायचा होता. शाळेत काही जायला जमलं नाही रायांशच्या, कारण काल एक दिवस आधीच त्याचा शाळेमध्ये साजरा केला होता, त्यामुळे आम्ही निवांत होतो. सकाळी उठलो आणि दोघांनाही तयारी करून दिली आणि थोडंसं बाहेर फिरून यावं म्हटलं त्याच्या काकाकडे, म्हणजेच मोठे बाबाकडे आणि कानाकडे. मग तिकडे गेलो आम्ही. जाण्यापूर्वी बघा सह्याद्री सगळ्यांना भेटत असते कॉलनीमध्ये, आमच्या बिल्डिंगमध्ये. तिला तिचे ते मामा भेटले होते, तिचे मामा ते टाइमपास करत होते तिच्यासोबत. मग आम्ही आलो नंतर जाऊबाईच्या कॉलनीमध्ये. हे बघा, इथे आले की यांना काही सांभाळायची गरजच नाही पडत, कारण सगळेजण त्यांना खूप लाड करतात इथे, पार शेजारचे वगैरे सगळे. ही होती गौरी दिदी आणि तिने काढली होती रांगोळी. नंतर आम्ही कानाचे फोटो काढले, खूप छान फोटो काढले, व्हिडिओ काढले. नंतर सह्याद्रीचे आणि रायांश यांचे पण व्हिडिओ फोटोज काढले. लहान मुलं म्हटलं की हे आता वर्षभर ह्याचं फोटोशूट चालणारच आहे. काही प्रत्येक सणाचं, प्रत्येक वेळेसची आठवण हे व्हिडिओद्वारेच आपल्या मुलांची आपल्याकडे राहत असते, त्यामुळं एक उल्हास खूप वेगळा असतो. मीही रायांश आणि सह्याद्रीचे प्रत्येक महिन्याला फोटो काढत होते आणि प्रत्येक प्रत्येक सणाला त्यांचे फोटो वगैरे काढत होते. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्ही नवीनच असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला खरंच अजिबात विसरू नका, कारण काहीतरी सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमचं मला प्रोत्साहन, सपोर्ट याची खूप गरज आहे. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्यासोबत राहा. संध्याकाळी नंतर जन्माष्टमी आम्ही साजरी केली. श्रीकृष्ण जन्माष्टमी नंतर ना रा कान्हाला तिथे घेऊन गेलो होतो, मस्तपैकी प्रोग्राम तिथे केला आणि कान्हाला आम्ही असं सजवलं पण होतं, पण आम्ही संध्याकाळी त्याला न सजवता थोडंसं दिवस मावळायच्या टायमिंगला असं सजवून त्याचे फोटोशूट करून आलो होतो. नंतर संध्याकाळी आमच्या कॉलनीमध्ये गणपती मंदिर आहे, त्या तिथेच हे कार्यक्रम होता, त्यामुळे सगळ्या बायका जमल्या होत्या आणि मस्तपैकी भजन कीर्तन असं गवळणी वगैरे म्हटल्या होत्या. त्यामुळं बारा वाजेपर्यंत काय करायचं ना, त्यामुळे बारा वाजेपर्यंत सगळ्यांनी श्रीकृष्णाचा अभिषेक जे काय असतं ते प्रत्येक विधीनुसार बायकांनी साजरा केला तिथे. आणि जाऊबाई तिथे गेल्या होत्या, त्यामुळे काय व्हिडिओज त्यांनीच काढलेत, मी गेले नव्हते कारण रायांश आणि सह्याद्री झोपले होते, त्यामुळे मला जायला जमलं नाही. मी खूप काही ठरवलं होतं, म्हटलं मस्तपैकी साडी नेसावी, कानासोबत फोटो काढावे असं, पण काय करायचं, सगळंच फिसकलं म्हणायचं. असू दे, काही होत नाही. आता पुढच्या वर्षी नक्कीच जाईन आणि त्यावेळेस मुलंही मोठे होतील, त्यामुळे ते ते त्यांनाही समजेल हे सगळं. आणि हे जे ताट होतं ना ते जाऊबाईंनी गणपती मंदिरात अर्पण केलं होतं. इथे बघा कान्हा किती छान जागा राहिला आहे, सगळ्यांशी बघत होता आणि सगळ्यांच्या मध्ये ठेवलं होतं, त्यामुळे तो छान एन्जॉय करत होता कीर्तन भजन वगैरे, आणि अजिबातच रडत नव्हता तो. नंतर सगळ्या बायकांनी खूप छान प्रकारे भजन म्हटलं. ते बघा कान्हा किती छान बसलेला आहे. आज सकाळपासूनच असा मस्त उत्साह होता, कारण सकाळी स्वातंत्र्य दिन साजरा करणे आणि संध्याकाळी जन्माष्टमी आणि लगेचच उद्या म्हणजेच गोपाळकाला असतो, दहीहंडी असते, हे सगळं छान वाटतं. ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टी स्वतःहून करतो, अनुभवतो ना, खरंच खूप छान असतं. इथे आमच्या पाळणा जे असतो ना तिथे त्यावेळेस काय असतात की दोघी तिघी बायका पाळण्याखाली बसल्या होत्या, म्हणजे ज्यांची काय इच्छा असेल ती त्या श्रीकृष्णाला किंवा गणपती बाप्पा आहेत तिथे त्यांना अशी इच्छा मागतात आणि ती खरंच इच्छा पूर्ण होते, कारण ते आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. आमच्या घरात कान्हाचा जन्म ह्या इच्छेनुसारच झालेला आहे की आम्ही लास्ट टाईमला इथे इच्छा मागितली होती की आम आम्हाला कान्हा व्हावा किंवा मुलगा किंवा मुलगी काहीही होऊ दे आमच्या जाऊबाईंना, हेच आम्ही मागितलं होतं. आणि ह्या वर्षीपर्यंत आमच्या आमच्यापाशी आमचा छोटासा कान्हा होता, त्यामुळे खरंच आम्ही खूप खुश होतो. आणि आमचा कान्हा खरंच कान्हासारखं गोड रूप होतं, त्यामुळं खरंच आम्ही आमच्या घरात तर सगळे खुश होतो. नंतर सगळ्या बायकांनी मिळून पाळणा म्हटला. अशा प्रकारे बायकांनी सगळ्यांनी खूप छान पद्धतीने श्रीकृष्णाच्या जन्माचा उत्सव साजरा केलेला आहे.
दोघे कोण बसले आता?
कृष्ण जन्मला जुबाळा जुरे जू. कृष्ण जन्मला जुबाळा.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ क आवडतात का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण काही कमेंट वगैरे केल्यानंतर तेव्हाच मला कळेल की माझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या डेली रुटीनमध्ये काही थोडासा बदल करायचा असेल किंवा काही सांगायचं असेल तुम्हाला तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता.
हा ना. नाचणी ती पोरा जुबाळा जुरे जू.
चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.